नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 24जानेवारी 2025. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल कमीत कमी 2815 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 20 क्विंटल कमीत कमी 1860, सरसंद्राय 2080, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 49 क्विंटल कमीत कमी 5375, सरसंद्राय 6950, जास्तीत जास्त 7175 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 1394 क्विंटल कमीत कमी 6956, सरसंद्राय 7107, जास्तीत जास्त दर 7264 रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 490 क्विंटल कमीत कमी 7280, सरसंद्राई 7562, जास्तीत जास्त दर 7575 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 270 क्विंटल कमीत कमी 5400, सरसंद्राई 6300, जास्तीत जास्त दर 6400 रुपये क्विंटल. करडई आवक 28 क्विंटल कमीत कमी 3800, सरसंद्राई 4700, जास्तीत जास्त दर 5651 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 24,307 क्विंटल कमीत कमी 3705, सरसंद्राई 3989, जास्तीत जास्त 4125 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.